गाईज, तुम्ही बघू शकता मी आज चवळीची भाजी बनवते. हे बघा, मी मध्ये कांदा, टमाटर, जिरे मोहरीची फोडणी दिली, परत लसणाची पेस्ट दिली आणि मस्त परतून घेले, म्हणजे चांगलं भाजून घेले. आणि इकडे बघा ही चवळी, मी चवळी मस्त पाण्यातून धुवून घेतली आहे आणि आज मस्त आपण चवळीची भाजी करणार आहोत. कशी वाटते माझी भाजी? आता आपण मध्ये थोडंसं हळद टाकणार आहोत, चवीनुसारच हळद टाकते मी. हे बघा, आणखी थोडी टाकू. मित्रांनो, मी जेवणाची पण रील टाकते, पण तुम्ही लोक कमेंट बी करत नाहीत, लाईक बी करत नाहीत. माझा कॅमेरा मला पकडता येत नाही, त्यामुळे मी जरा प्रॉब्लेम होतो. पण मी मेहनत करते, थोडं तरी कमेंट लाईक करत जा. हे बघा, मी मस्त भाजून घेतलं हे. आणि आता आपल्याला मध्ये टाकायचं आहे चवळी, कारण हे मस्त भाजल्यामध्ये आलंय. आणि मी चटणी आताच नाही टाकत, जराशी भाजी शिजण्यामध्ये आली ना की मग मी नंतर चटणी टाकते. हे बघा, मी चवळीतलं पाणी सगळं काढून घेतलंय, सगळी चवळी सुकी बनव केली. आता आपण मध्ये सोडतो. हे बघा चवळी कशी दिसती. आता पाच दहा मिनटं आपण जरा ह्याचं मीठ टाकायचं राहिले बरं का, मीठ. मित्रांनो, मी मीठ टाकत आहे. एका हाताने कॅमेरा धरून मला खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मला काय करणार आता, तुम्हाला काय काय सांगा आमचा प्रॉब्लेम, पण जमतंय तसं करते, सपोर्ट तरी करा जा तुम्ही. एक तर मला बरोबर बोलता येत नाही, तरी पण मी बोलण्याचा प्रयत्न करते. हे बघा, मी चवीनुसार मीठ पण टाकले थोडं. आता ह्याला दोन तीन मिनटं आपण वापर ठेवलं ना, मस्त चवळी बनते. तुला मानसात आणलया कुणी, तुला मानसात आणलया कुणी, माझ्या भीमान तुला मानसात आणलया कोणी, माझ्या भीमान भीमान. मित्रांनो, मी आता झाकून ठेवत आहे. चला बाय सगळ्यांना. आवडली असेल तर कमेंट तरी करा. कमेंट तर काही करत नाही तुम्ही लोक, निदान लाईक तरी करा. बाय सर्वांना.